गुणमेलनाच्या चार्टवर तुम्ही जर लग्नाचा विचार करू लागला तर काही होत नाही, कारण गुणमेलनामध्ये त्या माणसाचं जीवन चांगलं आहे का नाही कळत नाही, त्याला संतती होणार आहे का नाही कळत नाही, त्याला पुढं जाऊन प्रॉस्पेरिटी काय कळत नाही, त्याला पती पत्नीत वादविवाद होणार आहेत का ते कळत नाही, तो माणूस व्यसनाधीन आहे का ते कळत नाही, त्याचा घटस्फोट होणार आहे, डायव्होर्स होणार आहे का हे काही कळत नाही, दोघांचं पटेल की नाही ते कळत नाही. म्हणजे कुठल्याही गोष्टी गुणमेलनावर काहीही कळत नाही. त्यामुळे माझं स्ट्रेट स्टेटमेंट असं आहे, फक्त गुणमेलन करून ॲब्सोल्युटली लग्न करू नका. गुणमेलन तर आयुष्यात मी आजपर्यंत कधीच केलेलं नाही आहे, पण सगळे लोक सुखी संसार आनंदामध्ये आहेत. गुणमेलन बाजूला ठेवा आणि त्या ज्योतिषाला त्या पत्रिकेतलं नॉलेज किती आहे ते बघा. म्हणजे पत्रिका बघितल्या बघितल्या त्या माणसाचं अख्खं आयुष्य त्याला समजलं पाहिजे. माणूस कसा आहे, वैवाहिक जीवन कसं आहे, संतती सुख आहे की नाही, बायकोवर चांगलं राहील की नाही, व्यसनाधीन आहे का, प्रॉस्पेरिटी आहे की नाही, बायकोला सांभाळेल की नाही, तेवढा तो मजबूत आहे की नाही. किंवा स्त्रियांच्याबद्दल बोलायला झालं तर स्त्री पण ज्या एखाद्या मुलीची पत्रिका आहे, मुलगी चांगली आहे की नाही, वैवाहिक जीवन चांगलं आहे की नाही, घटस्फोट होणार आहे का, आई वडील म्हणजे सासू सासऱ्यांच्या घरात गेल्यानंतर तिथं त्रास होईल का, फायनान्शियल प्रॉस्पेरिटी आहे की नाही, संतती सुख देईल की नाही, नवऱ्याला प्रेमाने सांभाळेल की नाही, या गोष्टी तुम्हाला गुणमेलनात काहीही कळत नाहीत. त्यामुळे गुणमेलन फक्त करून ॲब्सोल्युटली लग्न करू नका. मग डायव्होर्स होतात, मग लोक ठेवणार आम्ही एवढे गुण जुळवले तेवढे गुण जुळवले आणि तरी आमचा घटस्फोट झाला. आता जे स्क्रीनवर तुम्ही टीव्हीवर बघताय माझा शो, अनेक लोकांचे घटस्फोट झाले, ते पण म्हणत असे पंडितजी म्हणतात तुम्ही बरोबर आहे सर, आम्ही एवढे 40-36 गुण जुळवले तरी आमच्या मुलींचं लग्न मुलाचं लग्न तुटलं. Because फक्त गुणमिलन करून पंचांगाचा आधार धरून गुणमिलन करणार आणि स्वतःचं नॉलेज नसल्यामुळेच काहीच वापरू शकत नाही. त्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम समाजामध्ये येतोय. तर आता रनिंग कंडिशनला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, एक्सपर्ट ओपिनियन घेतल्याशिवाय लग्न करू नका. ऑलरेडी लग्नाचे प्रॉब्लेम चालू आहेत, मुली आणि मुलं पण आणि मुली पण स्वतःच्या पायावर उभारलेले आहेत. त्यामुळे दोघांचं सायकोलॉजी, दोघांचं ओव्हरऑल स्टेटस आणि एकमेकाशी ड्वेलिंग होतात का नाही हे बघितल्याशिवाय तुम्ही लग्नाला पुढं जाऊ नका.